तर स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आता मी चाललो भिवंडीला. आमच्या मामाची एंगेजमेंट आहे संडेला ना. मी आता मंडेला चालले हो कपडा टाईट करायला, फिटिंग करायला. काय सांगू तुम्हाला, या दीदीनी ना मला गंडवला. पहिले बोलतं साडी बोलतं तू घाल, माझी देतो मी. त्याच्यानंतर कधी सॅटर्डेला का कधी सांगतं का नाही तू तोच घाल जो घालायला आणले. आता त्याचे पै एवढं घाईवर ते ना, माझी तब्येत पण बरी नाही. पण सीन असं आहे, आज नाही गेलो तर जास्त लेट होईल. एवढ्या अर्जन्सीवर कोणी दिला पण पाहिजे ना. सो आजच जातो. माझं तर अंग पण मला सकाळी गरम वाटत होता. काही let's see, पक्का वैताग आले, जाना पडेगा. आता तर कोण हाय पण नाही माहिती आहे बहिणीच जोडीला कोई नाही. आता निघू थोड्या वेळात. बघा दोघं पण माझ्याबरोबर येत नाही. पोर बिमार आहे तरी पोरीला एकटीला पाठवतात, एकटीला. विचार करा. बघा मी तो स्प्रे मारले तर हेल्मेट घालून आलतो तर फक्त गरम झाले, केस जास्त निघली नाही. नाही तर माझे केस इतक्याला काय माहीत काय असतं. हा आता पहिले ठिकाणी गेलतो अल्टर करायला, तिथे नाही करत. चाललो आपण जिथले आलो तिथंच चाललो आता. चलो आता तिथे तरी होऊ दे, नाही तर ही सारिका दिदीशी बोलायला नुसती पिसलतं माझ्या. बारकी बहिणीच असलं मग काही नुसतं पिसलाच. आता मॉडर्न मधनं पण निघलो दुसरा, इथं पण अल्टर होय ना. मी चाललो बाई, मला इथं नाही राहायचं, वैताग येईल मला. पाच पाच टेलरांची दुकानं फिरल्या तेव्हा भेटले एक मुस्लिमच आहे, काय माहीत कसा जीव तर मी दिला. आणि आता मिराकल मॉल जवळ लावले गाडी पार्किंगला. मग इच्छा जातो बांगड्या बिंगड्या घेवाला. बाई हिच्या मागे लागून मला नाही माहित मी काय आल्यावर ताईसा जिथं जातो आणि तिथं सोडून वेगळं कुठेतरी आल्यावर त्या अंकलला मी बिचारान पाठवले गवस्त. ह्या बघा मी आता आशामध्ये घेत लावले आणि कारण की वेल्वेटमध्ये नाही आणि तो पण बोलतोय तर वेल्वेट में नाही मिलेंगे दादा. जाऊ दे चल, हमेशा वेल्वेटच्या घेतो ना मग यावली जरा अलग, मला एवढं पटत नाही पण ठीक आहे. इकडे बघा आता बीजे दुकानात आल्या, ओळखीच्या वाले तर नाही, मला काही समज नाही. या दुकानावाला विचारूनच मी करेन, सिंपल आहे.
कुठे घे हे बघ, हे बघ,
मस्त असिस्टंट ठेवले घालायला पण.
अबे ये इमरान नाही ना, यहाँ जगह है थोड़ा ना आने जाने लो, मना कर बोला
10,000 साल से काम में तो डाली नहीं है.
देख देख.
ये ज्यादा अच्छा लग रहा है देख.
तर हे फायनल केले.
अरे एवढं ऑप्शन आणा, मी एवढी कन्फ्यूज झाले हो. आता ही चॉईस केले 700 बोलतोय भाऊ, कसा जमाचा बघू थांब. मला प्राईस करता येई नाही ना माझ्या फ्रेंडला पण, पण तरी आम्ही ट्राय करू. त्या दिवशी मी सांगत होतो ना मला हो या काइंड ऑफ स्कार्फ पाहिजे होतं ना, मला माहीतच नाही काय बोलतं आणि काय असतं. इनको क्या बोलते? ए बघ, याला अंगला व्लॉग मध्ये दाखवता होता, लाजला बाई. ए दोन स्कार्फ घेतले इथनं या भाऊकडून. मी एकदा लास्ट टाइम इथून शॉपिंग केलेली आहे, जर तुम्ही तो व्लॉग बघला नसेल तर जाऊन बघा. वापस आल्यावर वहिनीला ना तो ज्यूस आपला मी बघा संत्रीचा ज्यूस ज्याच्याने काढतो तो पाहिजे होता, सो तोच बघायला लावला. भाई इथं मला सांगा पहिली गोष्ट सगळा काय, म्हणजे आता या गोष्टी तर मी इथल्या तरी नाही घेणार, पण तरी सगळा आहे इथं, म्हणजे असं पोरींच्या मेकअपचे सामान सगळं. या काय आहे? या काय रे तुम्हाला माहिती आहे काय?
कप रखने वाला है वो मेंटल.
कब्बशी.
इधर देख.
हा ये यो यो घ्यायचा आहे वनीला. डिफेक्ट तो नहीं है ना कुछ? ले ले. चला झाली फायनली शॉपिंग, आता निघता इथून घरी जायला. चला बरं आल्यावर ना तर दवाखान्यात पण दवाखाना उचका दिसला तर दवाखान्यात आल्यावर आता असं गोळ्या घेतल्यावर टेन्शन नाही, ॲटलिस्ट एंगेजमेंटपर्यंत बरा होऊन. सो काही माझं सर्दी खोकला ना कधी कधी 10 दिवस 15 दिवस पण राहतो, तर बरा होऊन जाऊ. नाचच आहे बाई. 3:45ला गेलतो, 6:45ला आल्यावर बाबा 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 यो घालून तर ना तर सध्या मला माहित नाही डोलं झोमतान माझं या काय, म्हणजे जिथून गेलो ना मी तिथून माझं डोलं झोमतान, तर अजून पण झोमतान. आई शपथ लय बाई अल्टर करण्यान प्रॉब्लेम. आवरी लोक का तुम्ही विचार, मी 5व्या ठिकाणी गेलो ना तिथं हो बोलला अल्टरला, तो पण जाम बारकुशी जागा आहे, मला तर डर यो आहे, बस नीट कर बाई तू. आहे मी ना घरान पण अशी लग्न जेव्हा होती ना, मी गेलो तर गेलो जास्तीत जास्त कपडा चूज करायला, त्याच्यानंतर त्याच्यावर जेवढा पण ज्या काय असतं सगळा दिदी आणायची मला. असे म्हणजे कानांचं बोला, गळ्यान बोला, हातान बोला, अंगठी बोला, अंगठी घ्यायला पाहिजे होती. म्हणजे या गोष्टी ना असं दिदी आणायची, त्याची पायी जरा मी ना या होतो. मेन तर अल्टरचा तुम्ही विचार करा, 5 कोपऱ्याला 5 जेव्हा मी टेलर कर गेलो तेव्हा मला भेटला. एवढं वैतागलेलं ना, नवीन अख्खी चिडचिड ना माझ्या फ्रेंडवरती काढली. मला पुरा अरे मी ना सवय आहे मला ती का मी चिडलो ना तू फक्त बारकुशी चुकी कर, मी अशी भडकीन ना त्याच्या, म्हणजे जाऊ दे काय झालं त्याने सांगत, पण मी जाम बिचारी ती मला किती बर्दाश्त करतं माहिती आहे. दुसरी कोण असते साले स्वतःच्या कामासाठी आल्या म्हणा माझ्याच पिसल अशी करते.
मला कोणी पण हँडल नाही करू शकत, ह्या मला माहीत आहे. म्हणून जाम कमी लोक बोलतात माझ्याशी. पण काय करू यार, मला राग आल्यावर जराशी पण चुकी नाही करायची, मग मी पिसलतो. चलो, झाली शॉपिंग व्यवस्थित. आता बस परवा कपडा येईल, तो नीट येऊ दे, काही त्याच्यान म्हणजे व्यवस्थित, बस, दुसरा काही नको, व्यवस्थित असू दे. इकडे काय मी घेतली चप्पल, जरा म्हणजे अलगच वाटतं मला, थोडी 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 मुस्लिम वाईब येतं, पण त्यावाल्या कपड्यावर जाईल कलर वगैरे, म्हणून ही घेतली. मग थोडी या काइंड ऑफ पाहिजे होती, कोई नाही. नाचायला जमतं का पहिले मी त्या बघत होतो. T T T T T T T. नाचना इम्पॉर्टंट आहे, दुसरा काही नाही. नाचेंगे तभी तो मजा आएगा, वरना क्या मजा. पण नाचल्यावर घाम आणि मेकअप गेली तरी चालतं, पण नाचायचा. मी तर नाचेन, कारण की एकच मामा आहे. नाही, एकच मामा आहे म्हणजे लग्नाचा एकच मामा आहे, लास्ट मामा. ए, आईने मला डिस्टर्ब करा, वैताग देतं नुसती. व्लॉगमध्ये बोलत असलो का ना, असं कोण बोलला ना जर साईशा, तर मला संताप येतं. मी सांगत होतो, एकच मामाचं लग्न म्हणजे पहिले बघलेलं आहे बारक्या मामाचा, म्हणजे यो यो छोटा आहे पण त्याला बारक्या मामा बोलतात, तुझं नावच ते वाटतं. तर मी तेव्हा जाम छोटी होतो, सो मला काही लक्षात पण नाही, फक्त कोणच्याशी तरी भांडण केलं मी त्या लक्षात नाही. मग आता कसा या मामाच्या लग्नाला आपण एन्जॉय करू, मला एन्जॉय करायचं आहे, त्याच्यामुळं मी गेलो, नाही तर मी एखादं म्हणजे आवरी वैतागलेलं ना, असं म्हणजे तब्येत बिलकुल पण या नाही, असं डोलं बिलं ना पुरं झोंबत होतो गेलतो तेव्हा ना, आता पण झोंबतान तर, नाही तर मी गेलो नसतो. पण नाही मॅन, यो लग्न आपण एन्जॉय करू, पक्का एन्जॉय. थांब, पहिलेच गोकाचं नसतं, गोकल्यावर प्रॉब्लेम्स येतात. नाही, आपण करू जेव्हाचा तेव्हा बघू, या बोलल्यावर बेटर. घोकाचा नाही, मी घोकलावर तर डेंजर काम होतं माझं, सो घोकणार तर नाही, पण ये शादी थोडी स्पेशल आहे. चलो ब्रदर अँड सिस्टर्स, तुम्ही जर ब्लॉग आतापर्यंत बघितला असेल, चलो ब्रदर्स अँड सिस्टर्स, तुम्ही जर ब्लॉग, चलो ब्रदर्स अँड सिस्टर, तुम्ही हा व्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर आता लाईक करूनच टाका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असा एडा कॉन्टेंट ज्याच्यान काय माहीत मी काय बोलत असता, ठीक आहे, तर सबस्क्राईब करा आणि thanks for watching, bye.